एका लहानशा गावात जुन्या झाडांनी वेढलेलं एक घर होतं. गावकरी सांगायचे, त्या घरात रात्री कुणी जाऊ नये, तिथं काहीतरी अघोरी आहे. एक दिवस शहरातून आलेला अर्जुन नावाचा तरुण त्या घरात राहण्यासाठी गेला. तो म्हणाला, भूत वगैरे काही नसतं, सगळं अंधश्रद्धा आहे. रात्रीच्या अंधारात जेव्हा सगळं गाव शांत होतं, तेव्हा अर्जुनच्या घरात अचानक आवाज यायला लागले, खुर्ची सरकण्याचा, खिडकी उघडण्याचा आणि कोणीतरी हळूच हसल्यासारखं. अर्जुनने दिवा लावला, पण तो लगेच बंद झाला. तो बाहेर पळू लागला, पण दरवाजा बंद. अचानक त्याच्यासमोर एक पांढऱ्या साडीतलं बाईचं छायाचित्र दिसलं. तिचे डोळे लाल, केस विखुरलेले. ती म्हणाली, माझं हे घर आहे आणि मी अजूनही इथेच आहे. अर्जुन बेशुद्ध पडला. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी त्याला घराबाहेर सापडलं. तो काहीच बोलत नव्हता, फक्त म्हणायचा, ती अजूनही तिथं आहे. आजही ते घर तसंच आहे, कोणी तिकडे जात नाही, कारण काहीतरी खरंच तिथं जिवंत आहे.